मळाचा गणपती, मळाचा गणपती, त्योत पार्वतीनं केला. पहिला मानव मानव त्याला दिला. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगवच्या दारी हैराचे ग 16 ताट, माझ्या बंधूचं बंधूचं पातळ, याचे रुंदव रुंदव रुंद काट. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. मांडगवच्या दारी आयराची न ठेला ठेली, माझ्या बंधूचं बंधूचं पातळ, मी तर वरच्या वर झेली. सईबाई सजना नवरा मोती दाना बाई नवरी नगीना. सईबाई सजना.